मस्जिद हा शब्द काढला, काय ह्यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो 1.5 फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर 1.5 फुट्या बिट्या म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी 7 फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. 7 फूट होताना तुझा त्या अफजल काय होता, अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन.
आमची सेक्युलर विचारधारा आहे. काही काही जण चुकीचं बोलतात, कुठल्या कुठल्या समाजाला डोळ्यासमोर ठेवून काही वेडवाकडं बोलतात. आपल्याला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेडवाकडं बोलायला अधिकार दिलेला नाही. संविधानाने तुम्हाला विचारधारा मांडता येईल, तुमचं मत मांडता येईल, तुम्हाला जे सांगायचं ते सांगता येईल, पण तुम्ही सांगत असताना कुठल्या तरी इतर समाजाला, जातीला, धर्माला कुठंतरी तुम्ही कमी लेखत असाल, तुम्ही त्यांना दोष देत असाल, त्यांच्यावर टीका टिप्पणी करत असाल तर हेही चालणार नाही. शेवटी प्रत्येकाला एकमेकाचा आदर पण ठेवला पाहिजे. सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असावा हे चव्हाण साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्या रस्त्याने आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांची आठवण आणि शिकवण कधी आपल्याला विसरता कामा नये. त्याच्यामुळं काही जण चुकीचं बोलले याचा अर्थ महायुतीचं ते मत नाही. मध्ये तटकरे साहेबांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते क्लिअर सांगितलेलं आहे आणि मी पण सांगतो, यामध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका योग्य पद्धतीनं, योग्य भाषेत, योग्य शब्दात वापरण्याचा अधिकार आहे. पण कुणी वेडेवाकडे प्रकार केले तर त्यांना कायदा त्यांचं काम त्या ठिकाणी.